CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
येरला येथील प्रसिद्ध भवन स्कूल येथे विद्यार्थ्यांच्या अंगावर सिलिंग फॅन पडून विद्यार्थी जखमी. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 सोमवारला सकाळी भवन्स भगवानदास पुरोहित विद्या मंदिर, आष्टी येरला, नागपूर ग्रामीण येथे वर्ग 5वी मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थी आदित्य राहुल ठाकूर, राहणार काटोल, यांच्या अंगावरती वर्गात लावलेला पंखा पडला. शाळेतील शिक्षकांनी मुख्याध्यापकांच्या म्हणण्यानुसार त्या विद्यार्थ्याला त्याच्या पालकांना न कळवता दवाखान्यात नेले व त्याच्या राहत्या घरी सोडून दिले. शाळा प्रशासन व मुख्याध्यापकांना या बाबतीची विचारणा पालकांनी केली असता त्यांनी म्हटलं की मुलाला काही झाले तर नाही ना. म्हणजे यावरून असं सिद्ध होते की यांना विद्यार्थ्यांच्या जीवाशी काही घेणं देणं नसून त्यांना फक्त त्यांच्या शाळेसाठी फी गोळा करणे फक्त हेच काम आहे. याआधी सुद्धा एका वर्षाआधी एका निष्पाप विद्यार्थ्याचा बळी या शाळेत मुख्याध्यापक व शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळे गेला आहे. पीडित विद्यार्थ्याच्या पालकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की शाळेतील मुख्याध्यापकांना व शिक्षकांनी त्या कोणत्याही अपघाताची माहिती दिली नाही व विद्यार्थ्याला सरळ घरी आणून सोडले. त्यावरून पीडित विद्यार्थ्यांच्या परिवारात चिंतेचं वातावरण होतं. पीडित परिवाराने त्या शाळेविरोधात व मुख्याध्यापिका विरोधात पोलिसात तक्रार नोंदवली आहे. CT India News साठी ग्रामीण उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
जय महाराष्ट्र. मी Mangesh Game, CT India News, Nagpur ग्रामीण प्रतिनिधी. आपण आलेलो आहोत येरला भवन हायस्कूल इथे. इथे आज काय नाव म्हटलं मुलाचं? आदित्य राहुल ठाकूर, राहणार काटोल इथला आहे विद्यार्थी. भवन ह्या स्कूलमध्ये पाचवी इथे पाचव्या वर्गात शिकत होता. आज इथे स्कूलच्या हलगर्जीपणामुळे आणि इथच्या स्टाफ आणि प्रिन्सिपलच्या लक्ष न दिल्यामुळे आज ह्या बघा फॅन, जो सिलिंग फॅन आहे, ह्या मुलाच्या अंगावरती पडला. त्या मुलाला जास्त हानी झालेली नाही, पण हानी झालेली असती. त्या मुलाला कुठे लागले आहे सर? त्या मुलाला शोल्डरला लागलेला आहे. आणि इथे आता जे बोलतो ते कोण आहे? आपलं काय नाव सर?
प्रशांत हाडके.
आपण इथे काय करता?
मी स्पोर्ट डिपार्टमेंटमध्ये आहे, स्पोर्ट टीचर आहे.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे की कशामुळे पडला तो फॅन?
तर कसा पडला ते मला माहीत नाही सर. मी त्याला घरी दवाखान्यात नेलं होतं आणि त्याला मग
अच्छा. नाही नाही, तुम्ही म्हणलं की नाही का मुलगा इथे आला बा, तर मुलगा ह्या क्लास त्याचाच आहे ना मुलाचा?
नाही नाही नाही, तसं नाही म्हटलं मी. मुलं प्रत्येक बेंचावर बसते, पण ती त्याची जागा नाही आहे.
अच्छा,
तो कोणासाठी इकडे दुसऱ्या हो हो, आहे आहे.
तर इथे कोणाची जागाच असेल ना, म्हणजे असेल ना, म्हणजे त्याच्या अंगावर पडलाच असता ना तो.
पडला असता, पण तो मुलगा जो आहे ना, त्याची ही प्लेस नव्हती.
हां.
मी तुम्हाला म्हणजे सांगतो.
नाही नाही, म्हणजे रिप्लेस ते नको सांगा, त्याच्या अंगावर पडला ना, म्हणजे फॅन त्यालाच पाहून पडला का?
नाही नाही
का तो नसता राहिला तर फॅन नसता पडला का?
नाही नाही, बरोबर आहे. दुसराही विद्यार्थी असता त्याच्याही अंगावर पडलाच असता.
हां.
फक्त ते सर विचारत होते ना कुठे बसतो तो पोरगा, ते
ठीक आहे, कट कट. नमस्ते, जय हिंद. मी मंगेश गमे, CT India News Nagpur ग्रामीण प्रतिनिधी. आपण आलेलो आहोत येरला येथे भवन स्कूलमध्ये. इथे मागील एक वर्षाच्या जवळपास एका मुलाचा एका गड्ड्यामध्ये पडून मृत्यू झालेला होता विद्यार्थ्यांचा आणि तशीच घटना आज पुन्हा रिपीट ह्याच भवन स्कूलमध्ये आदित्य राहुल ठाकूर, राहणार काटोल, त्याच्यावर आज पेपर चालू असताना त्याच्यावर फॅन पडलेला आहे आणि त्याला खांद्याला लागलेला आहे. देवाच्या कृपेने तो सुखरूप आहे, पण तरीसुद्धा आपण त्यांच्या फॅमिलीला एक विचारू की ह्या घटनेला तुम्हाला प्रिन्सिपलने काय उत्तर दिले? आपलं नाव?
चित्रा ठाकुर. मेरा नाती है आदित्य ठाकुर, काटोल से. और मैडम से पूछते हैं तो मैडम बोले कुछ नहीं हुआ, सर लेकर आ गए घर पर, बोले थोड़ा सा लग गया, हमने चेक करा लिया, एक्सरे निकाले तो हमारी मीटिंग भी हो गई. बोले हमको बताया नहीं कॉल करके. पिछली बार भी हादसा हुआ, जब भी नहीं बताया, वो बच्चा ख़त्म हो गया. हमारे बच्चों को लगा तो वो हमारे को बोलते हैं कि हम क्या करें, बोले अभी कॉल तो किया ही नहीं उन्होंने हमारे को, सीधा बच्चे को घर पे पहुंचा दिया.
दवाखाने में लेके गए थे?
हाँ, वो दवाखाने लेकर गए.
तो अभी आप स्कूल में आए तो अभी प्रिंसिपल ने क्या बताया?
प्रिंसिपल मैडम कुछ भी नहीं बोले, चुप रहे, कोई जवाब नहीं दिया हमारे को, चुपचाप बैठे रहे.
वो जिम्मेदारी लेने के लिए तैयार नहीं है?
नहीं, वो नहीं है तैयार.
और मेंटेनेंस वाला यहाँ पे कोई है ही नहीं?
कोई नहीं है, मेंटेनेंस वाला कोई नहीं है. बस उनको कोई मतलब नहीं, पैसे से मतलब है, किसी का बच्चा मरे जिए उनको कोई लेना देना नहीं. उसकी माँ बोलेगी.
मैं आदित्य की मदर. स्कूल वालों ने एक कॉल तक नहीं किया पेरेंट्स को और प्रिंसिपल मैम बोल रही है ऊपर से क्या प्रिकॉशन लें, और आप बताइए कि क्या प्रिकॉशन लेना चाहिए इसके आगे. मतलब उनको कुछ है ही नहीं है कि क्या ले वो प्रिकॉशन. स्कूल वालों की रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है कि हमारा बच्चा सुबह से आ रहा है स्कूल, स्कूल भेजते हैं हम पेरेंट्स कि हमारा बच्चा सेफ़ है, लेकिन वो स्कूल में सेफ़ नहीं है. Thank you.
आपण ऐकलेलं त्यांचं बोलणं. इथे विद्यार्थ्यांच्या पॅरेंट्सचं म्हणणं आहे की त्यांचा मुलगा ह्या शाळेमध्ये सुखरूप आणि याच्यावर राहू शकत नाही. म्हणजे त्यांना भीती आहे की आमचा मुलगा इथे जरी शिक्षण करण्याकरता आला पण घरी वापस येणार याची गॅरंटी नाही.
फैन बंद था, बच्चा बोल रहा फैन बंद था, लेकिन पूरा स्टाफ बोल रहा फैन चालू था, जबकि फैन बंद हुआ गिरा, बच्चा खुद ही बोल रहा है. भैया, फैन बंद था क्या? बोलो.
हाँ, फैन बंद था.
हाँ, फैन पूरा टेढ़ा हो गया, इतने जोर से स्पीड से लगा लड़के को. अगर हमारे बच्चे के ऊपर गिर जाता तो हम क्या करते? हमारी तो एक ही बच्चा है वो. ये कोई जिम्मेवारी लेने वाले नहीं स्कूल वाले, वो सिर्फ बच्चों की जान लेंगे, सबके बच्चों की. और हमारे बच्चा नहीं, और भी बच्चे हैं बेचारे, सब माँ बाप भेजते हैं बच्चों को, किस लिए भेजते? सुबह से शाम को जाते हैं, मैडम के भरोसे रहते, पर मैडम कुछ, प्रिंसिपल मैडम कोई जवाब नहीं दे रही हमारे को, वे कुछ चुपकी धाम पे बैठी है.
जय हिंद.